मराठीला कुठं 100 मार्क पडतात का मला? आता काही काना मात्रा उकार वेलांटी रस्व दीर्घ काही राहिलेच का नाही? काही टिंब बिंब काही राहिलं का नाही? 100 मार्क कुठं मराठीला पडत असते का महाराज? काही टिंब द्यायचा राहिलाच का नाही त्याच्या पुढं? आणि असं गेलं का लगेच ह्या क्लिपा टाकणार आणि क्लिप करायची. इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या, ठोका आमच्या. यांनी लगेच अर्धलं वाक्य ऐकून जोडायचं. परळीमध्ये इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या, त्यांच्यावर योग्य ती कारवाई. म्हणजे खरं बोलायचंच नाही. आपण एखादा म्हणला बैल गाभण, आपण म्हणायचं बैल जाणला. हो, अरे कुणीतरी सत्य बोललंच पाहिजे. धर्म टिकवायचा असेल तर कुणाची भावना दुखवली जरी गेली तर भावना तर दुखत नाही, पण माणसं बदलणं करणं काळाची. आज हे धनंजय मुंडे साहेबांनी कराड साहेबांनी हे काम गणपतीचं नाही केलं. हा फेस्टिवल गणपतीचा नाही आहे, हा धर्म प्रचाराचा फेस्टिवल आहे.
धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माची पालन.
वा वा. 2022 ला नाथ फेस्टिवल मधलं पहिलं वाक्य, विज्ञानाबरोबर अध्यात्म दिलंच पाहिजे. तुम्ही न्यूटनचे नियम जरूर शिकवा, गॅलिलिओचे नियम जरूर शिकवा, पण आजच्या मुलाला पसायदानही शिकवा. एक दुसरं वाक्य, कधीच एकत्र येऊ नका, एकमेकाचे मतभेद विसरून धर्मासाठी एकत्र या. इतर भांडणं चालू द्या, पण धर्मासाठी एकत्रच आलं पाहिजे. तुमचं काय मत आहे? आणि आपल्या लोकांनी धर्म टिकवलाच पाहिजे. नुसती कीर्तनं ऐकून आता जमणार नाही. आमचा झालाय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. आमच्या पुढे तुम्ही बसले का नुसत्या माना हलिता, ते मजेत नाही आता. खरंय खरंय, खरं नाही खोटं नाही. इथून पुढे प्रत्येक माणसानं क्रांतिकारीच विचार केला पाहिजे आणि तो गणपतीत करावाच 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 लागेल. अध्यात्म महिला मंडळाला एक वाक्य सांगून जातो. महिला मंडळ, तुम्हाला एक शब्द सुद्धा बोललो नाही आज मी, पण एक वाक्य सांगतो. यावर्षी मुंडे साहेबांच्या नाथ फेस्टिवलला सगळ्या स्त्रियांनी जेवढी घराभोवती जागा असेल तिथं तुळशी लावा.
तुळशी लावा. आज घरी गेल्या उद्यापासून कुंडी घ्या, काही घ्या, पण उद्या परवा पौर्णिमा आहे, पाया पडतो तुमच्या, प्रत्येकानं तुळस लावली पाहिजे. का? वातावरणामध्ये ऑक्सिजन देणारी सगळ्यात जास्त प्रभावी वनस्पती. आणि तुम्ही जर घरांभोवती तुळस लावली नाही तर अजून 5 वर्षाने तुमच्या परळीत एखाद्याने जर बंगला बांधला तर त्याला संडास बांधावा लागेल, बाथरूम बांधावं लागेल, किचन ओटा बांधावा लागेल आणि त्याच्यात एक ऑक्सिजन रूम काढावी लागेल. वातावरणात शुद्ध ऑक्सिजन राहिला नाही. तुमचं काय मत आहे? आणि ऑक्सिजन फक्त कोण देईल? तुळस. आणि तुळस लावायला खर्चही नाही, खत लागत नाही, फवारायची नाही, कुंडीत लावा, अंगणात लावा, पण प्रत्येक व्यक्तीनं तुळस लावलीच पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत? 2, ही काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक माणसानं एक व्यक्ती एक झाड हा संकल्प केला पाहिजे. प्रत्येक गावाने लग्नांमधले सत्कार बंद करून प्रत्येक गावातली शाळा डिजिटल केली पाहिजे. कारण आता शाळा डिजिटल करणं ही काळाची गरज आहे आणि करायलाच पाहिजे. आणि अजून काय केलं पाहिजे, सगळी गावं सौर ऊर्जेवर आली पाहिजे. 5 वर्षाने विजेचा प्रश्न भयानक येणार आहे, भयानक. आणि तो प्रश्न तर आता जवळजवळ सुरू झालाय. तुम्हाला सौर ऊर्जेचा वापरच करावा लागेल. याच्यावर तुमचं काय मत आहे? तरुण पोरांनी नोकरीच्या नादी न लागता अकॅडमी जाहीर करा, शेती चांगली करा आणि हे जरा सुंदर ठेवा. हा, हे सुंदर ठेवा. आणि हे जर केलं ना महाराज, तर या दोन्ही माणसांनी, मुंडे साहेबांनी आणि कराड साहेबांनी केलेल्या फेस्टिवलचं चीज होईल. आणि हे मुद्दे तुम्हाला पटतात किंवा नाही मला एवढं एस मध्ये सांगा फक्त. हा, आणि ही काळाची गरज आहे. आणि हे जर केलं तर नामदेवराया संत, कारण गणपती बाप्पाला पण नियम करायचा आपल्याला. पहिला नियम आहे कोणता?
रूढ भाव, पांडुरंगी रूढ भाव, चरण न सोडी सर्वदा, चरण न सोडी सर्वदा, चरण न सोडी सर्वदा, चरण न सोडी सर्वदा.
हो, नियम आहे. नियमाचे तीन प्रकार आहेत: कायिक नियम, वाचिक नियम, मानसिक नियम. नियम आणि नियम करीत जा. देवाशी बोलत जायचं जरा रोज. तुम्ही जरा बसलेले माणसं बोलत जा देवाशी, देवाला काम सांगत जा जरा. आपण रात्रंदिवस भजन करतोय, त्याला आपलं काम करावं लागेल. देवाशी बोलत जा महिला मंडळ. उद्या सकाळपासून 10 मिनिटं जरा देवापुढे बसून देवाला सांगितलं, देवा शबरीची बोरं खातो हो, सुदाम्याचे पोहे खातो हो, विदुऱ्याच्या कान्या खातो हो, दळू लागायला जातो हो, भाजी काढू लागायला जातो जातो, शेले विणू लागायला जातो जातो, ढोरं वडू लागायला जातो, भिंत वडू लागायला जातो, घोडे धुवायला जातो. मग एकदा माझ्या हृदयात ये ना. हा? तिकडे दळायला लागतो, त्या बाईला दळू लागायला जातो, तिची गोदडी घेऊन येतो, तिला सुळाव द्यायला लावतो, एका बाईला भाजी काढायला लावतो, एका बायकोचं बाळंतपण करायला लागतो, त्याला सगळी कामं सांगून टाकायची एका मिनिटात. उशिनीचे काही नेणे भगवंत तिष्ठेवा दासीपुत्र चर्म सज्जन कसा विकुल एवढ्यांना त्रास देतो ना. मग एकदा माझ्या हृदयात ये ये. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है को तुझको बना दिया गया है हमारे लिए. हे गाणं नाहीये, हे आपला पांडुरंग बापासाठी म्हणायचं आहे. कभी कभी मेरे दिल में आला ख्याल आता है को तुझको बना दिया गया है हमारे लिए. आणि जर आला तर ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना, पण कधी जो वादा किया हो निभाना पडेगा. हे कोणता वादा? हे दान. आणि असं झालं तर परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, पण कधी हमें और जीने की साहस न होती अगर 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 तुम यदि ज्ञानेश्वर महाराज न होते तर ज्ञानेश्वरी न होती, तुकाराम महाराज न होते तर गाथा न होता, छत्रपती न होते तर महाराष्ट्र न होता. हा, हे कर कशातही पैसे नाही घालायचे. छत्रपती नसते तर आपली काय अवस्था झाली असती. म्हणून आपल्याला गणपतीत हे उगाच आरत्या करा बरं, आरती करणारा लय हाल होत्या माणसाचे. घंटी फिरली का ताट बंद होतं, ताट फिरलं का घंटी बंद होती, दोन्ही सुताव येतं तर गणपती बुडवतं. आणि गणपती मंडळानं अजून एक काम करावं अशी माझी इच्छा आहे, पटलं तर हा म्हणा, गुलालाचा वापर शक्यतो टाळावा. केमिकल, त्याच्यात केमिकल आहे, पैसे देणारे कोण आहे? आपण आहे. टाकलाय कोणच्या अंगावर? आपल्यात. मग आपणच आपली लाल करण्यात काय मजा? म्हणजे आपण कशातही पैसे घालायचे. आता लग्नात एक फाजीलपणा आलाय आपल्याकडं, फाजीलपणा तुमच्या भागात आला का नाही का? बलून केलाय, बलून बलून बलून, आणि त्या बलूनमध्ये नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. कधी लग्न लागायचं टायमाला. आता तो नवरदेव म्हशी वाळणारा दसमुसाळ्या गडी, आणि त्याला घातलं त्या फुग्यात. नवरी नेली ब्युटी पार्लरला. आता ब्युटी पार्लरला गेल्यावर पोरीनं तीन गोष्टी करावं लागतात. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिरॅमिक्स करावं लागतं. अशा तीन पायऱ्या आहेत त्याच्या. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर होत नाही. मिक्सिंग म्हणजे याला सेप देणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या पट्टी चमकी भरणे, ही बाजू इकडं काढणे, हा कोपरा लांबवणे, इथं केसाला आकडा देणे आणि एक बट गालावर घेणे. खरंय का खोटं आहे पोरीनं? आणि ते घातले बलून मध्ये आणि ती ती नवरी नवरदेवाला खेटली डान्स करताना. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, स्मूथ टच म्हणू आपण, स्मूथ टच, स्मूथ टच झाला. आणि त्याला इतका चांगला टच कधी होईल नाही. टच व्हायचा त्याला, पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा, आणि ते टच झाल्यामुळं ते भांबावलं. जे फुगा फुटला, 9 बारगाड्या गेल्या नवरदेवाचे. ऐन वेळेस नवरदेवच बदलावला, भांबावली गंमत. एक जण दारू प्यालं आणि लघवीला बसलं, लघवीला बसलं, पण बसून लघवी केली त्यानं, सरळच वहिनं.
लोक म्हणले चौथा फेरा आला का काय असं झालं. 7-8 जणांनी डॉक्टरांकडे नेलं. ओळी म्हणले आमचा माणूस वाकडा झाला, वाकडा झाला. डॉक्टर म्हणले घाबरू नका, इंजेक्शनची काही गरज नाही. त्यानं घाईघाई फक्त पायजम्याच्या बटनात शर्टाचं बटन घातलं. 2-4 जण गटारा मुशाला दारू पिली. <laughs> गटारा मुशाला 2-4 जण दारू पिली 8 वाजता आणि म्हणले आज मटणच खायचं. ते म्हणले मग 8 मटणाची दुकानं तर बंद झाली. त्यांनी सांगितलं बुवा मटण तर पाहिजेच आज, गटारा मुशा आहे. हे म्हणले आमच्या घरी, हा म्हणला माझ्या घरी बोकडा आहे बरं का, पण माई बायको नंगा ठेवू, ती मला हाणील आणि तुम्हाला हाणील. हे म्हणले ती झोपली आपण बोकड्या चोरून आणू. ते झोपली. हे 11 साडेअकराला गेले, घेऊन आले, कापलं, शिजवलं, खाल्लं, टाईट झाले आणि सकाळी उतारली. उतारल्यावर ते निघाला घरी, तर त्याची बायको अंगणात झाडीत होती आणि बकरू तर बांधेलच होतं. त्याला तर चक्करच आली. तो म्हणला बायकोला म्हणला हा बोकडा इथं कसं काय? ती म्हणली बोकड्याचं मरू द्या, निम्म्या रात्री तुम्ही कुत्रं घेऊन गेले कुठं? ती काय लई नमुने. एक जण दारू प्यायला स्टँडवर गेलं आणि एसटीत बसलं. बसलं पण ते कुठं बसलं? ड्रायव्हर शेजारी, ते बॅटरीच्या बॉक्सवर, ते बॅटरीचे बॉक्स आहेत त्याच्यावर. गाडी चालू झाली, ते नुसतं ड्रायव्हर का पाहायचं. तास दीड तास गाडी, तास 60-70 किलोमीटर गाडी गेली आणि ते ड्रायव्हर कंडक्टर पाणी प्यायला चहा प्यायला उतरले. हे काय उतरलंच नाही, बसूनच राहिलं. ड्रायव्हर कंडक्टर आले, कंडक्टरने बेल मारली, ड्रायव्हर गाडी चालू करायला गेला. गाडी चालू आहे ना, त्याला गिअरच सापडा ना. इकडं पाय तिकडं पाय, गिअरच नाही. तो दारुड्या त्याला म्हणला तू काय सापडून राहिले, काय सापडून राहिले तुम्ही? तो म्हणले गिअरच सापडला. गिअर आहे का हा? हा गिअर आहे का? मी बसला तसं पाहतोय तुम्ही त्याला पुढं ने मागान, पुढं ने मागान, पुढं ने मागान. मला वाटलं तुम्हाला उपसानं, मी एका खासक्यात काढून टाकला. अशी एकत्र करा आणि मग रामकथा ठेवा. नाही नाही, इथून पुढे माणसांमध्ये बदल होणं काळाशी. माझा देह गेला तरी चालेल, पण देवावरचा भाव कमी नाही झाला. आणि जर झाला तर
चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा.
देवावरचा भाव कमी होऊ देऊ नका. जसं मुंडे साहेबांनी मग सांगितलं ना, कराड साहेब आहे, हे पुढेही कार्य चालूच राहणार आहे. त्यांनी दिलेल्या शब्दानुसार देवावर थोडं प्रेम करा. हा, नाही नाही, काळ अतिशय वाईट आलाय. तुम्हाला वाटतं आता काही नाही राहिलं. महिला मंडळ, अजून एक माझं काम आहे तुमच्याकडं. तुम्ही म्हणाला ते पहिली तुळशी लावल्या म्या लावला, पण दुसरी गोष्ट, लोक पोरांना जरा मोबाईलपासून दूर ठेवा. एवढी वाईट स्थिती होणार आहे. अजून 5 वर्षाने 80% जनतेला डोळ्याचा आजार होणार. आम्ही शाळेत असताना एखाद्या पोराला चष्मा राहायचा, आज ज्युनियर केजीला चष्मा आहे. Junior KG 2 teacher, 2 teacher दिसते त्याला, 2 टीचर. ते टीचरला म्हणतो तुम्ही एका विषयाला दोघं जण कसे काय? टीचर म्हणले पण तुम्ही एका बेंचवर चौघ कसे काय? त्याला चार्जेस आहे. अजून 5 वर्षाने डोळ्याचे आजार होणार आहेत, 5 वर्षाने कानाचे आजार होणार आहे, आणि 5 वर्षाने जेवढे लोक इथं बसलेत ना, यातले 80% लोक मनोरुग्ण होणार आहेत. आता जर हे चेक केले ना, याच्यात 100 येडे निघतील. आता एवढे तुम्ही डॉक्टर आणून चेक करून पहा, 100 प्युअर येडे निघतील. आणि 10-15 जणांना तरी मनोरुग्णाच्या गोळ्या आहेत. मनोरुग्ण लोक झाले, एकटे बोला त्या कुत्र्याला लाथान, मांजरीला लाथान. काही माणसं मांजरीचा मुका घे, कुत्र्याच्या पाठीवरून हात फिरव. तुम्ही 5 वाजता नगरपालिकेच्या गार्डनमध्ये जाऊन पहा, थोबाड सोडून बसेल.
काही माणसं मोटर सायकलवर चालले ना, कानात मोबाईल गुतीत आहे, सरळ येडे बाबलीत गेलो. मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण. आता मोबाईलमुळं तर सगळे मनोरुग्ण आहे. लघवीला आली तर चैन सुद्धा खोलली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं खाली. आणि वाचितही काय, शिळी गाभण आहे, बोकडे एक नाही, काय वाचत? मग आता शिळी गाभण राहिले, बोकडे ठेवून काय करायचं? आणि बोलायच्या पद्धती इतक्या नालायक आणल्यात. हॅलो हॅलो हॅलो, अरे तो बोलत नाही, बंद कर. Hello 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 hello. काय मोबाईल, काय तरा नाही, याला कुठंतरी तुम्हाला कंट्रोल करावंच आणि ही काळाची गरज आहे. तुम्ही मला वा नाव ठेवा, पण त्याला पर्याय नाही. हा, या पोरांना पसायदान शिकवलं पाहिजे. तू कितीला आहे रे मोठा? 12वी आर्ट सायन्सला आहे का तू? सायन्सला नाही आहे, चेहरा सायन्सला नाही येतो, सायन्सला नाही येतो. नाही नाही, तुला चेहरा सांगतो ना. नाही नाही, तू कॉमर्सला असणार. लगेच लक्ष. तुझ्या शेजारचं कितीला आहे? 12वी आर्ट सायन्सला आहे का तू? With PCM, with PCM, with PCM, PCM ना, हा म्हणजे physics chemistry mathematics PCM. मग तुमच्या फिजिक्स नंबर प्रकरणामध्ये एक नियम आहे, मी सांगतो तुला, हा फक्त त्याचं नाव सांगायचं तुला. Action and reactions are equal. Action and reactions are equal but the direction is opposite. It is called. अहो बाबा, नियम असा आहे, action and reactions are equal but direction opposite. It is called Newton's third law of motion. Correct. अशी विद्वान माणसं पाहिजे. पोरांनो खरं बोला, अजून 10 वर्षांनी तुम्ही मनोरुग्ण होणार नाही मोबाईल वापरल्यावर?
नाही, सैराट मधलं सगळ्यात गाजलेलं गाणं कोणतं? झिंगाट. करेक्ट. आणि ती नटी कोणतरी ती पोरगी कोण? आरसी. आणि तो पोरे नाही नाही महाराज, ए ही काळाची गरज आहे. हे शिका. आणि अजून आपल्याला नाथ फेस्टिवलला एक काम करायचं आहे. विद्यार्थ्याला आध्यात्मिक शिक्षण दिलं पाहिजे, फळ्यावर हरिपाठ लिहिलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलाचा मोबाईल वापर कमी झाला पाहिजे, तुळशी लावली पाहिजे, एक व्यक्ती एक झाड लावलं पाहिजे, गाव सौर ऊर्जेवर आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान अभ्यासक्रमात केलं पाहिजे. हा, व्हायलाच पाहिजे. आणि तुमचे माझे भांडण न करता आता एकत्र हॉटेलात बसून गप्पा मारी जीवन जगलं पाहिजे. आता गॅरंटी नाही, आता गॅरंटी नाही. काय बोलते बोलते? हा, करेक्ट. वा वा वा. माणसाच्या डोक्यात काय फिट बसलंय घ्या. मग एवढ्या एवढ्या पोराला कळतंय आणि आपण ते आपल्याला येड आहे. तो म्हणतोय माणसाच्या डोक्यात मोबाईलचा खटका बसलाय. आणि ही काळाची गरज आहे. आपण हे शिका. आणि हे शिकलं तर अजून एक नाथ फेस्टिवलला आपल्याला काम करायचंय. तुम्ही म्हणाला की कामच ऐकतोय आम्ही. नाही, पण ते काळाची लग्नांमधले सत्कार बंद करून शाळा डिजिटल केल्या पाहिजे. आणि प्रेम, माणूस मेल्यानंतर, परळीवाले ध्यानात ठेवा, माणूस मेल्यानंतर आपण त्या प्रेतावर चिल्लर उधळतो. प्रेत नेताना चिल्लर, आजपासून चिल्लर उधळायचं बंद करा. ती चिल्लर खाली पडते, त्याच्यावर लोक पाय देतात. याच्याऐवजी अंगणवाडीच्या पोरांना ड्रेस घ्या, गरीबाच्या एखाद्या मुलीची फी भरा. हे तुम्हाला पटतंय का मला सांगा. त्याच्यानंतर मेलेल्या माणसाची राख आपण नदीत टाकतो, ती चुकीचं आहे. आजपासून मेलेल्या माणसाची राख नदीत टाकायची नाही. नाही, ती राख शेतात टाका, त्यावर झाडे लावा आणि आई वडिलांची आठवण ठेवा. नदीमध्ये गोदाड्या टाकायच्या नाहीत, गोदाड्या रगा नदीत टाकायच्या नाही. टाकायचंच असेल तर बापाच्या नोटाचे बंडल टाका.